C Marathi, चर्चाही होणारच.
शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट ग्रामपंचायतीनं केलेली ग्रामरोजगार सेवक ही नियमबाह्य केलेली असून शासनाच्या निर्देशाप्रमाणे नव्यानं कायदेशीर प्रक्रिया राबवून भरती करण्याचे आदेश शिरोळ पंचायत समितीचे गटविकास अधिकाऱ्यांनी दिले. ग्रामपंचायत त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याबाबत उग्र आंदोलनाची तयारी सुरू असताना केवळ नवीन भरतीबाबत एक नोटीस ग्रामपंचायतीच्या बोर्डवर लावून औपचारिकता पूर्ण करण्याचा चाणाक्षपणा ग्रामसेवकांनी केल्याच्या प्रकारची आज जोरदार चर्चा गावात सुरू आहे. कुणाच्या मर्जीतला माणसाला हा रोजगार देण्याची सुपारी ग्रामपंचायत प्रशासनाने घेतली की गावातील मागासवर्गीय तरुणांनी उपोषण करून मिळवलेला न्याय दडपून टाकण्यासाठी कुणाचा दबाव आहे, याची चर्चा आता गावात सुरू झाली आहे. नव्यानं भरती प्रक्रिया राबवताना गटविकास अधिकाऱ्यांचा आदेश न मानता चोरी चोरी चुपके चुपके भरती करणाऱ्या ग्रामसेवकाला बडतर्फ करावं या मागणीसाठी आता उग्र आंदोलन उभारलं जाणार असल्याची माहिती मिळाली. अब्दुललाट ग्रामपंचायतीनं कोणतीही कायदेशीर प्रक्रिया न राबवता ग्रामरोजगार सेवकाची भरती केली. त्याविरोधात प्रदीप कांबळे, किरण कांबळे आणि अन्य दोघे अशा चौघांनी 8 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायतीसमोर उपोषण सुरू केलं होतं. या आंदोलनाला गावातील सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला होता. उलट आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊन उपोषणाकडे न फिरकता उपोषणकर्त्यांची मुस्कटदाबी करण्याचा पराक्रम ग्रामसेवकांनी केला होता. त्याविरोधात गावात संतप्त प्रतिक्रिया उमटलेल्या होत्या. त्यावेळेस गटविकास अधिकाऱ्यांनी याबाबत कारवाई करून ग्रामरोजगार सेवक भरती बेकायदा झाली असेल तर ती रद्द करण्याचं आश्वासन देऊन उपोषण स्थगित केलं होतं. त्यानंतर ग्रामपंचायतीकडील कागदपत्रांची छाननी करून नेमलेल्या ग्रामरोजगार सेवकाची भरती नियमबाह्य असून ती रद्द करावी आणि पुन्हा गावात नोटीस बोर्ड, दवंडी तसेच वृत्तपत्रात जाहिरात देऊन इच्छुकांचे अर्ज मागवत त्यातील निकषांची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांची निवड करावी असे आदेश गटविकास अधिकाऱ्यांनी दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी अब्दुललाट ग्रामपंचायत प्रशासनास दिले. तरीही त्या आदेशाची अंमलबजावणी पळवाट काढून केवळ नोटीस बोर्डवर एक नोटीस लावून ग्रामपंचायत प्रशासन गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करण्यास टाळाटाळ का करते की नेमलेल्या मर्जीतल्या सेवकाला कायम ठेवण्याची सुपारी कुणी घेतली आहे याबाबत शंका येते. गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशाला न जुमानता हा अट्टहास कुणासाठी की कुणाच्या दबावाखाली हा प्रश्न निर्माण झाला असून आता यासाठी पुन्हा उग्र आंदोलनाच्या हालचालींना वेग आला. C मराठीसाठी अख्तर मकानदार, अब्दुल्ला.
आपलं संविधान सांगतंय की परावृत्त व्हावे, अन्यथा संदर्भ क्रमांक 2 नुसार आपलेवर दोन यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात येईल. म्हणजे सरपंचांनी पण सही केली. हे तुमच्या ऐक जरा, हे बाजू डावलायचा विषय नाही. मगापासून मी काय बोललो, मी सरपंच बॉडीमध्ये ठरलं नाही, सगळं बॉडीमध्ये कारवाई करणार हे ठरलं ना, हे ठरलं का नाही? हे पत्र वाचलं का नाही तुम्ही? ज्यावेळी सरपंच सही करतात ह्याचा अर्थ असा आहे की सगळी डायरेक्टर बॉडी ह्याला पाठिंबा देते ह्या पत्राला. ग्रामसेवकच याला दोषी म्हणणार नाही, तुम्ही पण दोषी आहे सगळे, तुम्ही मध्यस्थी करायची नाही. हे बघा, ज्यावेळी सरपंच सही करतोय त्यावेळी सगळे 17च्या 17 सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य हे त्याला पाठिंबा दिलेले असतात, लक्षात ठेवा. त्यामुळं त्या कटामध्ये एक हा कट आहे, या गटामध्ये तुम्ही सगळेच सामील आणि ऐका ऐका की, आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला उठवण्याच्या भानगडीत पडू नका. आणि तुम्ही पण संदीप एवढं काय आकांतांडव करायची गरज नाही. मी मगापासून नाही लय नाही, साथ पण नको तुमची. तुम्ही साथ दिला असता की नाही हे घात झाला नसता. आलं लक्षात? आणि त्यामुळे ऐका, हे जे होय ना, हे सही तुम्ही करताना तुम्ही विचार करायला पाहिजे होता. जितो तुमच्या जागी तुम्ही बघा, मतदान मागतानाची तुमची रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. तुमचे हे काय काय मतदान जनतेला काय काय अपील केला, काय काय केला, आणि त्यात लोक जर न्याय हक्कासाठी न्याय मागत असतील तर त्यांच्यावर कारवाई आणि गुन्हा नोंद करतो 2000. हे चुकीचं आहे, लक्षात ठेवा काय. आणि ह्याला तुम्ही सगळेजण ऐक, 2 मिनिटं मला बोलू द्या.
मान्य सर. नाही, बोलू दे सर, बोलू.
काय मी मगापासून बोललो नाही, मी ऐकलतो. काय हे तुम्ही काय सांगणार ते पण मला माहित आहे. आमचा तुम्हाला सगळ्यांना पाठिंबा आहे. इकडची बी टाळी तिथं आणि तिकडे बी टाळी वाजवायचं नाही मला. इथं तुमचं जे प्रांजल मत आहे याच्यावर, या मतावर साहेब आम्ही ठाम आहे. जोपर्यंत ग्रामसेवक येत नाही, आज उद्या, उद्या उद्या, परवा उद्या, किती दिवस जाईल? आज मंडप पिंडप आम्ही घालायला लागलो इथं घालतो निवांतपणे, त्यांचं मरू देते, एक शहीद होऊन दे. ह्या गावाला परंपराच आहे आंदोलन केल्याशिवाय. आता इथं.